काय करावे किती जपावे फुटेल माझा गडा, काय करावे किती जपावे फुटेल माझा गडा. काना ग बाई हळूच मारतोय कडा, काना ग
बाई हळूच मारतोय कडा, काना ग बाई हळूच मारतोय कडा.
कितीदा सांगितले नंद मामुनीला, विनविले किती आई यशोदेला. कितीदा सांगितले नंद मामुनीला, विनविले किती आई यशोदेला. पारोडी तो हात मुडीतो फुटेल माझा तुडा, पारोडी तो हात मुडीतो फुटेल माझा तुडा. काना ग बाई हळूच मारतोय कडा, काना ग बाई हळूच मारतोय कडा, काना ग बाई हळूच मारतोय कडा.
काना ग बाई हळूच मारतोय कडा.
आला पकडा गयाला पण मिळवणी गवळणी याने गोकुळची लावली वाट, याने गोकुळची लावली वाट, याने गोकुळची लावली वाट.
आला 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 पकडा गयाला, आला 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 पकडा गयाला, पण मिळून गावळणी याने गोकुळची लावली वाट, याने गोकुळची लावली वाट, याने गोकुळची लावली वाट.
गप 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 गप.
ए ती मागची मावशी म्हणती, ती मागची मावशी म्हणती
काय म्हणते काय म्हणते?
काय
म्हणती मी तुझ्या पातेल्यातलं शिकरण देते का?
दे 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 वाई दे
नाही का, मला एकटीला खाऊन देणार झालं
दे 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 दे.
लगेच आ करते ते. ए मी काय येडे आहे तुम्हाला? हा काय ग बाई? हा ए ए मला कोणाचं वेड लागले माहितीये का?
कोणाचं?
मला का नाही, मला का नाही, मला का नाही, नाही स्पीकरवाल्याचं नाही, मला का नाही, मला कोणाचं वेड लागले माहितीये का?
स्पीकरवाल्याच?
कुणाचं कुणाचं?
कोणाचं लागले? रोहितच.
ए ए त्याचं नाही रे.
अरे
ए मला का नाही कोणाचं वेड लागले माहितीये का?
कुणाचं सांग.
सांगू का?
प्लीज सांग ना, प्लीज सांग ना.
काय म्हणलास? बघितलं का? मुडदा म्हणतो प्लीज सांग ना. प्लीज म्हणा का नवरा आहे माझा. हा म्हणतो प्लीज सांग ना. हा ए मला कुणाचं वेड लागू दे, तुला काय करायचंय? हे लोकांच्या चौकशा कराय गावोगावी फिरताय का? कुणाचं लागले, कशाला लागले, कवा लागले?
हॅलो.
लय पिस्तुले असते लोकांच्या सवयी. हा चौकशा करते ती. ए मला कोणाचं वेड लागले?
कोणाचं?
मला त्या पंढरपूरच्या काळ्या विट्याचं वेड लागलंय.
पांडुरंगाचं वेड लागलं.
त्याने मला येडी केली. आणि सगळी काय म्हणत्या?
काय म्हणता वेडी मला, काऊ म्हणता वेडी मला,
काऊ म्हणता वेडे मला, काऊ म्हणता वेडे मला.
वेडी निघाली पंढरीला, वेडी निघाली पंढरीला.
वेडे निघाली पंढरीला, वेडे निघाली पंढरीला.
ज्ञानोबा तुकाराम बोला, चैतन्य
ज्ञानोबा तुकाराम बोला, चैतन्य भगवद्गिरी बोला.
काऊ म्हणता वेडी मला, काऊ म्हणता वेडी मला.
काऊ म्हणता वेडे मला, काऊ म्हणता वेडे मला.
काय इकडच्या बायका जेवल्या होत्या का नव्हत्या? हा एखाद्याचा अनग वकून पाडतेले इस ग बाई. दुसरं खायला लागलं की ह्यांच्या पोटात शिकरान का लावते? हा ए ए पोरं, ए ए आपल्या क्लासमधली पोरं, ए पोरानो गाणं म्हणू का? गाणं म्हणू का?
मन मन
मन मन मन
ए देवाचं गाणं म्हणते आहे का नाही? हा सगळ्यांनी मांड्या घाला, मांड्या घाला.
घातले.
पुरुष मंडळ, महिला वर्ग, सगळ्यांनी मांड्या घाला. भजनाला कीर्तनाला बसताना मांडी घालून बसावं. त्या अशा चुली मांडून बसते ती, खालनं जाळ घालून काही चाव उकळायचं आहे का? मांड्या घाला. हा हे आता मांड्या घातल्या सगळ्यांनी. आता सगळ्यांनी हात जोडा, सगळ्यांनी जोडा. ज्यांची लग्न झाली नाही त्यांनी तर खास करून जोडा. माझ्या भारुडाचा नियम आहे, माझ्या भारुडात जर का लग्नात हा कार्यक्रमात हात जोडलं पुढल्या आहे तुमचा प्रश्न. हा हे हात जोडला का सगळ्यांनी? सगळ्यांनी हात जोडा. पोरानो, पुरीनो, ग्रामस्थ, सगळ्यांनी हात जोडा.
हॅलो.
एखाद्याचा चुकून हात जोडायचा राहील. ए हात जोड की पोरा.
तुला वाटत नाही तुझं लगीन व्हावं म्हणून? होय ना? तुला हात जोड. हा हात जोड, सगळ्यांनी हात जोडा. ए चुकून एखाद्याचा हात जोडायचा राहील, सकाळ काय प्रॉब्लेम झाला मला फोन करायचा नाही. सकाळ सगळी माणसं ए सकाळ सगळी माणसं गडबडीत आणि तुम्ही कवळ्या उन्हाला खुर्ची. सगळी तुम्हाला विचारणार आहे का बरं, ती म्हणा आहे. ए हात जोडलं का? देवाचं गाणं म्हणते, आ जानी जागेचे मशाल हाती, आले देवाच्या बयान राती, कालवा उड, चिमण्या उड, कोंबड्या उड, कबूतर उड, कावळा उड, मोर उड, पोपट उड, चिमणी उड, शोधू कुठं
तू कुठं
शोधू कुठं
तू कुठं
शोधू कुठं
तू कुठं
शोधू कुठं
तू कुठं
शोधू कुठं
तू कुठं?
शोधू कुठं? दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून मला बघून गालात हसला ग बाई हसला. आ आ
ठेंगा.
ठेंगा तुम्हाला नाही. काय बाय काय ते येडे. मी केळं खायला लागली, ह्याच्या पोटात शिकरण काढावते. मी माझ्या डोक्यातलं खती तरी आकारते. ते घरी गेले आपापल्या डोक्यातलं खात बसायची चार वाजेपर्यंत. मी का नको म्हणले का? हीच ग बाई एखाद्याचं आड वकून पाडतील हिथल्या बायका. ए मला वाटलं हिथं तरी बायका शानी असते रे, पण इथं माझ्यापेक्षा येडे आहे त्या. ए सगळी येडी आहे आपण, सगळी येडी आहे. ए हिथं बसलेत तेवढी सगळी येडी, घरी झोपलेत का नाही ती तेवढी शानी आहेत का? ए आपण शानी असतो तर घरी झोपलो असतो का नाही?
हो.
एवढ्या शेजा पाजारच्या गावाचं टेम्पोच्या टेम्पो बायका येणे गावपासनं, हा नलवडीवाडी, हा सगळ्या बायका, मोहित्याची वाडी, सगळ्या बायका आल्या. ए अगं तुम्ही येडे, ज्या झोपल्यात गावात ते शाने, ते सकाळी नाही उठले तर तसेच का राहीना ते? नाही गणपती होते एवढं मग बघू आहे का नाही? ए हेच वेड लागलं पाहिजे. ए हे वेड मीराबाईला लागलं, हे वेड जनाबाईला लागलं, हे वेड सखूबाईला लागलं, गोकुळातल्या गवळणींना हेच वेड लागलं. कृष्णाने यमुनेच्या काठावरती बासरी वाजवावी, गवळणीच्या कानावरती आवाज जावावा, गवळणीने धावत यमुनेच्या काठाला जावावं.
यमुनी त्रिकाल पाहिला हरी, हो यमुनी त्रिकाल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी,
यमुनेत काल पाहिला हरी, ओ यमुनेत काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवितो बासरी.
काना वाजवी. हे बारा सोळा गवळण नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. बारा सोळा गवळण नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. त्याने मारला कडा माझा फोडला गाडा, हो त्याने मारला कडा माझा फोडला गाडा, त्याने फोडले घागरी.
कान वाजवी बासरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवितो बासरी.
यशोदा बोले बाळ श्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. यशोदा बोले बाळ श्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या घरी कान पलंगावरी, हो राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधा झाली बघा बावरी.
कान वाजवी बासरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवितो बासरी.
हा नंदाचा काना झाली तो कसा, हा नंदाचा काना झाली तो कसा धिंगाणा, करीला वितो नाना या गोकुळी पाहना, करीला वितो नाना या गोकुळी पाहना. मथुरेचा बाजार हरितो, गोपीची या छेड काढितो, पळोपळोची केली अरे, पळोपळोची केली अरे, दुधाची जाईना.
नंदाचा काना घालितो कसा धिंगाणा,
नाना या गोकुळी पाहणार,
नंदाचा काना घालितो कसा धिंगाणा.
या गोकुळी पाहणार. हा लक्षात ठेव, वेड लागलं पाहिजे, इतकं वेड लागलं पाहिजे. पुरुष मंडळ, तरुण वर्ग, ए तरुण पोरांना हात जोडून विनंती आहे माझी, पोरांनो परमनंटची अपेक्षा करू नका. इथनं पुढं परमनंट कुणी होणार नाही.
पण निर्व्यसनी राहा. ए पण निर्व्यसनी राहा, दारूपासून लांब राहा. दारून अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले महाराज. दारू पिणाऱ्याच्या घरी कधी दिवाळी दसरा नाही. दारू पिणाऱ्याच्या घरी रोज शिमगा बॉम्बा बॉ असते का नाही? ए जिथं पेते तिला माहित आहे. हा ए दारूमुळं काय होतं? दिवाळ काढलं या संसाराचं दारून, दिवाळ काढलं या संसाराचं दारून, गोट गोट पेण्यान, गोट गोट घेण्यान, गोट गोट पेण्यान, गोट गोट घेण्यान.
दिवाळ काढले या संसारात दारून, दिवाळ काढले या संसारात दारून, गोडगोड पेण्यान, गोडगोड पेण्यान, गोडगोड पेण्यान, गोडगोड पेण्यान, गोडगोड पेण्यान, गोडगोड पेण्यान.
ए संसाराचं दिवाळ काढले दारून. दारू वाईट आहे. मी किती बी म्हणलं दारू वाईट आहे, दारू पिऊ नका, तरी तुम्ही माझं ऐकायचं
नाही.
एवढं सांगितलं तीन तास आता नाही म्हणताय. हा बरं दारू प्या, किती प्यावी?
नाईन्टी.
कोण आहे नाईन्टी म्हणते ती अख्खा बॉक्स आणते ती जाती शाने ना होत्या. ए बर मी असं बी म्हणत नाही की दारू वाईट आहे. दारूचा बी फायदा आहे.
तर तर
दारू पिण्याचे फायदे आहेत पोरांना.
हो.
दारू पिण्याचा फायदा नंबर एक, दारू पिणाऱ्याला कुत्रं चावत नाही. कुत्रं चावणार कसं? कुत्रं चावायला ह्यो इकडं इकडं आले, कुत्रं म्हणतात कॅन्सल, तो काय गावत नाही कॅन्सल, दुसरं गिराईक बघतो. दारू पिण्याचा फायदा दुसरा, दारू पिणाऱ्याच्या घरी कधी चोरी होत नाही. घरात काय राखलंच नाही, बायको केली मोकळी, काय न्यायचं. ए दारू पिण्याचा आणि महत्वाचा आणि महत्वाचा फायदा आहे का? दारू पिण्याचा तिसरा नंबरचा फायदा, दारू पिणाऱ्याला कधी बापाचं कार्य वर्ष श्राद्ध घालायला लागत नाही. हेच बापाच्या आधी जाते. बापच याचं सगळं करतो, हे बापाचं गाव करायचा. हे दारूचा लय फायदा आहे, ती पेत जा, सटकून पेत जा, पण मापात पेत जा. हे एक जण गेला रहिमतपूरला बाजारला, बाजारला गेला, बाजार काय केला नाही काय नाही, नेली तेवढ्या पैशाची दारू प्याला. टँटवर आला, टँटवर फिरलं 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 रहिमतपूरच्या, त्याला गाडी गावना, वडाप गावना, काय सुधरना, जास्त झाल्यामुळं फांगारलं फांगारलं ते पडलं नाल्यात, त्यांच्या मागच्या बाजूला पडलं नाल्यात. ए नाल्यात पडलं का नाही, ती एका डुकराची जागा होती झोपायची. रोज रहिमतपुरातनं डुकार फिरून यायचं आणि तिथं झोपायचं.
त्या दिवशी डुकार आलं लेट, कारण त्या दिवशी होता संडे. संडे म्हणजे रविवार. आपल्यात बी काय काय डुकरं रविवारी लेट घरी येते. डुकरं डुकरं संडे संडे रविवार. हां, कळेल त्यानं हसायचं, नाही कळेल त्यानं शेजारच्या तोंडाकडे बघायचं का बसायचं. जास्त इसका टाईम मला टाईम नाही. हे आहे का नाही? हे त्या डुकरानं वरनं बघितलं, म्हणलं माझ्या जागेवर कोण झोपलंय? डुकार म्हणलं असू दे, तारगावचं पाहुणं दिसते. डुकार म्हटलं ॲडजस्टमेंट करूया, जवळचा पाहुणा आहे. डुकरानं ॲडजस्टमेंट केली, त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि डुकार झोपलं. रातभर दोघं आले. शेबी जातीला सुद नाही ना आल्यात आहे का घरी? शेबी सटकून झोपले. रात्रीच्या बारा साडेबारा वाजले, अशी पावसाची तळाक आली, गाराटलंच, भिजलं, गाराटलं. आता मी म्हणजे गाराटले आपलं उतरून आपलं चालायला लागून आपलं घरी यायचं का नाही? माईक बंद करा. घरी यायचं का नाही? हे घरी आलं नाही, तिथं ना आले त्याला घरचं ध्यान झालं. नाही कळेल त्यानं हसायचं, नाही कळेल त्यानं शेजार तोंडाकडे बघायचं का बसायचं. जास्त इसका टाईम मला पण टाईम नाही. नाल्यात त्याला झालं घरचं ध्यान. मी म्हणते घरचं ध्यान झालं का बसाव का नाही? हे डुकराकडे तोंड फिरवलं. मी म्हणते डुकराकडे तोंड फिरवलं का बसाव का नाही? हे डुकराच्या अंगावर हात टाकला. मी म्हणते अंगावर हात टाकले का बसाव का नाही? हे डुकराच्या अंगावर हात फिरवायला लागले. फिरवीत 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 असं खाली गेलं, तशी डुकराची शिफ्टी हाताला लागली. शिफ्टीहून हात फिरवायला लागलं डोळे झाकून. ए बऱ्याच उशीर हात फिरवला फिरवला फिरवला, डोळे झाकून म्हणतय पिंटेच्या आई रोज बुचडा घालते, आज वेणी घातली वाटतं. अरे बेवडिया, तुला नाल्यात आहे का घरी यायची सूद नाही? खुशाल म्हणतो पिंटेच्या आई रोज बुचडा घालते ना आज वेणी घातली. दारूपासून लांब राहा तरुण मंडळ, पुरुष मंडळ, निर्व्यसनी जीवन जगा. महिला मंडळ तुमच्या पायाला हात लावून विनंती करते, स्त्री भ्रूण हत्या टाळा, मुलींची हत्या टाळा, मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही द्या मानाचं स्थान. हे बघा, हां, ह्याला क्वालिटी म्हणायची, असं ध्यान पाहिजे. तुम्ही शहाणी असून काय उपयोगाचे आहे माझे? गोवाच्या मैताला आले का उभं राहिलाय, केसनी जे कळलं ते तुम्हाला कळलं नाही. अक्कलबडीच्या बैसबडी, अक्कलबडी मस्त मोठी नाही. हे तुम्ही मग दिसाय चांगलं, धन्यवाद दादा, एक नंबर काम केलं, धन्यवाद. सगळ्या माझ्या कार्यक्रमाचा सारा तुम्हीच आहे. ओकेच ओके दादा. भाऊ या मला साडी घेऊन.
आजपासून तारगावात भाव फिक्स. एक दादा नवीन जमलं तर मला लाडकी बहीण चालू करा.
हप्ता मागू नका त्यांना लाडक्या बहिणीचा.
नाही तसा नाही आला तर तुझा हुसा उसाचा आले हो मला दे, तरी बी चालते आपल्याला, काय बी चालते, हप्ता चालते, पाकिट चालते, काय बी चालते. <laughs> हे असे पुरुष मंडळ, महिला वर्ग, स्त्री भ्रूण हत्या करू नका, मुलींची हत्या करू नका. मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही द्या मानाचं स्थान. मुलगा वंशाचा दिवा आहे, मुलगी वंशाची पंते. दिवाळीसारख्या सणाला आपण पंती कुठं लावतो? तुळशी वृंदावनाजवळ. ए आणि दिवा कुठं लावतो?
लाभ
आकाश कंदील, आकाश दिव घरापासून लांब, जेवढी वायर लांब तेवढ्या लांब. आपल्याला माहित आहे दिवा जवळ लावण्याच्या लेवलचं नाही. हे जवळ लावलं की घरात शॉर्ट सर्किट करणारच. लय दिव खोडीचं. मुलगा वंशाचा दिवा, मुलगी वंशाची पंते.
दिवा
हात जोडून विनंती आहे महिला मंडळ, भारुडातनं काय नेलं नाही तरी चालेल, एवढं येडीचं ऐका माझं. स्त्री भ्रूण हत्या करू नका, मुलींची हत्या करू नका. मुलीचा गर्भ पोटामध्ये असतो. आपण डॉक्टरांच्याकडे जातो, डॉक्टर साहेब हा गर्भ, डॉक्टर साहेब सांगतो हा गर्भ मुलीचा आहे. आपण सांगतो मारून टाका, आम्हाला मुलगी नको, आम्हाला मुलगा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे. त्यावेळेस मुलीचा गर्भ आतून तुम्हाला आवाज येतो,
मारू
मावशी मुलगी शिकली तर प्रगती होते, आणि मुलगा शिकला तर प्रगतीला घेऊन घरी येतो. म्हणजे शहाणी अवलाद येत्या दिव्याच. हात जोडून विनंती आहे तुम्हाला, स्त्री भ्रूण हत्या करू नका. हो, तुम्ही जवळची लोक आहे, हो, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी नेहमी अगदी स्वाभिमानानं अभिमानानं मी सांगते. मला स्वतःला तीन मुली आहेत, पण ज्या ज्या वर्षी मला मुली झाल्या त्या त्या वर्षी यश भरभराट. ए माझी मोठी मुलगी कीर्तनकार आहे, ज्ञानेश्वरी ताई पुजारी. घरी गेल्या यूट्यूबला टाका ज्ञानेश्वरी ताई पुजारी, ताईंची कीर्तन आहेत यूट्यूबला. ए मोठी मुलगी आमची ज्ञानेश्वरी झाली, मी भारूड शिकले. तीनशे एक्कावन्न रुपयाला पहिलं भारूड केलं होतं पारायणात तारगावात या. तेव्हा इतकं काय नव्हतं, तिथलीच पावडर घ्यायची, तिथंच लावायची, कुकू घेतलं की झालं आपण. तिथल्याच बायकांच्या साड्या गोळा करायचं आणि तिथलंच चालू कर. तेव्हा तसलं होतं. मी आळंदीसनं आले आल्याचा काळ आहे. हाय ती लोकं, जुनी लोक आहेत अजून तुमची. ए ज्ञानेश्वरी झाली त्यावेळेस मी भारूड शिकली. दोन नंबरला मुक्ता झाली, भारूड फॉर्मला जी टॉकीज युट्यूबपर्यंत, फेसबुक इंस्टा सगळीकडे मीच. ए तीन नंबरला गीता झाली, दोन दोन गाड्या दारात महाराज. हो, दोन दोन गाड्या दारात लागल्या. चार नंबरला मागून पांडुरंगाला पोरग घेतलं आणि महाराज लॉकडाऊन पडलं.
शिंदे गोपाळ
मागून पोरग घेतलं, लॉकडाऊन पडलं. असा जातीचा पायगुण दोन वर्ष मी घरात. आता कुठं पांढरी कपडे घातली निघाले की मग कोणीकडे, म्हणलं गप, तुझा पायगुण बघितलाय, तू काय चिरू, तुझ्या जाग्यावर आणखीन एखादी पोरगी झाली असती परवडलं असतं, पण लॉकडाऊन तरी पडलं नसतं. हा बरं, लॉकडाऊनमध्ये लॉकडाऊनमध्ये कुणाचा हाल झालं नाही, फक्त बुवा लोकांचा हाल झाला. झालं का नाही महाराज? मी तर अशी वाळली होती पार, बघा पार वाळली मी. हो, अशी मला बघा रोज चांगलं खायची, दूध प्यायची, पाया पडून घ्यायची सवय, पाकिटाची सवय.
हसू नको, हसू नको.
आणि बघा मला लॉकडाऊनमध्ये झोपच येत नव्हती महाराज. मी हातुरणावाशी धडपडायची, पण आमच्या घरची माणसं लय हुशार. दोन अडीच वाजता उठायची, एक मोकळं खाकं पाकिट घ्यायचं, वाळका नारळ घ्यायचा, मला बुक्का लावायची आणि हातात द्यायची. मग मी उशाला घ्यायची आणि झोपायची. पाकिटाची सवय लय बेकार महाराज. नाही आता लागते झोप, रोज पाकिट आहे ते, त्याच्यामुळे आता काय नाही टेन्शन. पण लॉकडाऊनमध्ये लय हाल झालं बुवांचं, आहे का नाही? हो, चांगलं चांगलं बुवा वाळलं, आहे का नाही? हो, हसू द्या. वेड लागलं पाहिजे. वेडाचे प्रकार आणि काय सांगाय गेलं तर रात्र पुरणार नाही, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. पुरुष मंडळ निर्व्यसनी जीवन जगा, महिला मंडळ लेक वाचवा, मुलगी वाचली पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे. स्त्रीभ्रूण हत्या करू नका, मुलींची हत्या करू नका. भारूड संपल्यानंतर घरी जाताना चपल्या आपापल्या न्या. तुम्हाला लय बेकार सवय, असला गर्दीचं ठिकाण गाठायचं लोकांची हाणायची न हो, कोणी कोणाची हाणायची नाही.
चप्पल.
चप्पलच म्हणले. मी लय हुशार आहे, माझ्या चपलीची काळजी करू नका, मी चपल्या गाडीत काढल्या. मला माहित आहे पहिली तुम्ही बुवाची थांबता, चप्पलच म्हणले.
चप्पल.
मी लय हुशार आहे. हा, ए दिलेल्या सूचना कळल्या ना? हा, त्याहून महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या माध्यमातून इथं येण्याचा योगायोग आला ते आमचे परममित्र असणारे अक्षरा क्लासेसचे चालक, व्यवस्थापक, संस्थापक असणारे, निर्माते असणारे आमचे चव्हाण सर असतील, त्यांचं मी प्रथमतः आभार मानते. त्याचप्रमाणे नेहरू युवा मंडळ, गणेश मंडळ तारगाव, तुमचं सर्वांचा आभार मानते. एक गाव एक गणपती, किती शोभा आली कार्यक्रमाला. एक गाव असल्यामुळे चौक भरला का नाही, सगळे आपली चौक, मस्त. हा, मस्त वातावरण आहे. महिला मंडळ तर एवढं गोड आहे का नाही, काय बोलायचं काम नाही. हो, नेमक्या मोक्याला बायका उठून गेले आणि त्या गेले ते गेले, तारगावातले गेले. बाहेर आलेली एक बाई उठली नाही. बाहेर न बायका येऊन तुमच्या गावात इथं कार्यक्रमाची शोभा वाढवत्यात. हा, आणि तुम्ही गावातले आपलं झाडले की निघालीस. इथं काय बाकी सगळी काय देवाला सोडलेली आहे ती का? आणि तूच लय शानीस. कवा माणसांना उठायचं नाही मावशी. आणि देवाच्या कार्यक्रमात तर कधी माणसांना उठून जायचं नाही. त्या देवाच्या मनात आलं त्यानं माणसांना उठवल्या. पुन्हा म्हणायचं यंदा आमच्या गणपती बसणं काय बरं नाही, कसं बरं होईल. चालू कार्यक्रमात उठून गेली, त्यानं उठवली माणसातनं, बस बोंबलत. हा, नेहरू युवा मंडळ असेल, मंडळातील सर्व कार्यकर्ते असतील, अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व मंडळातील सर्व सभासद असतील, सर्वांचं मी आभार मानते. मला इथं बोलवलं, कार्यक्रम करण्याची संधी दिली, तुमच्या सर्वांचा आभार मानते. त्याहून महत्त्वाचं म्हणजे ज्यांची साऊंड सिस्टीम आहे, गोड साऊंड सिस्टीम. ए हां काय Anil, हां अनिल साऊंड सर्व्हिस तारगावच का दुर्गाळवाडी बघ नाही असू द्या.
Anil sound service.
सुंदर.
मसनी किती आहेत बघा, दोन मसनी, एवढं एवढंसं बॉक्स चालवणारं म्हातारं, पण काम केले. हो मी उघड बोलते, कारण मी हो रात्री मशीन लावायला जमली नाही. येलूरमध्ये ह्याला लेंगऱ्याला कार्यक्रमाला गेलो आम्ही, विट्या लेंगऱ्याला. इतकं सामान होतं महाराज, इतक्या मसनी, एका एक एका एक त्यांनी एवढ्या पेटी आणल्या होत्या टेम्पो भरून, इतक्या वायरीचा गड्डा मध्ये टाकला. मी माईकवर येऊन उभं राहिले, पिकरवाला बुवाला शिट्टी मारतोय का बुवा पिकरवाल्याला मारतोय तेच कळून. लय अवघड असतं पिकरवाल्याचं.